सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
नमस्कार. आज आपण खऱ्या अर्थानं खेड तालुक्यातल्या रेटवडी गावावरती मध्ये शेत शेतकऱ्यांच्या बांधावरती त्या ठिकाणी आलो आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून खऱ्या अर्थानं कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये जो कांदा येतो आणि जो कांदा उत्पादक शेतकरी आहे याची नेमकी काय परिस्थिती आहे म्हणून थेट आज रेटवडी गावामध्ये इथं आनंदराव काळे ही सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. महिला शेतकरी बांधव महिला त्या ठिकाणी कांदा खुरपणी त्या ठिकाणी चालू आहे आणि आम्ही बांधावरती आलो, बाबा कांद्याची काय परिस्थिती आहे पण हे सगळं आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे की नेमका आढावा त्या ठिकाणी घेणार आहे की सध्या बाजारभाव आणि सध्याची परिस्थिती, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना येणारा खर्च याच्यामध्ये काय परिस्थिती आहे. आनंदराव, काय आहे सध्या कांद्याची काय परिस्थिती आहे?
कांदा पूर्वजांपासून या ठिकाणी आमच्या गावात आमच्या संपूर्ण पूर्व भागामध्ये लावला जातो. जवळजवळ माझ्या अंदाजे सत्तर ऐंशी वर्षापासून मोठ बागायतापासून कांद्याची सुरुवात झाली. त्या काळात थोडा थोडा कांदा प्रमाणात परवडायचा, पण अलीकडच्या काळात कोरोनापासून ती अवस्था वाईट झाली. शेतकरी हा कांदा उत्पादनामध्ये मोडला गेला. सल्फेटाची किंमत सतराशे अठराशे रुपये एका पन्नास किलोच्या बॅगची झाली, रुपयाला बाई तीनशे रुपये झाली. अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि अलीकडच्या काळात कांद्याला पोषक असं वातावरण नाही. वातावरण नसल्यामुळं शेतकऱ्यांनी किती औषधं मारली, किती कांद्याला सल्फेट टाकलं आणि किती त्या कांद्यासाठी प्रयत्न केले तरी कांदा हा पहिल्यासारखा पिकला जात नाही. त्यामुळं उत्पादन कमी होतं.
उत्पादन कमी होत आहे,
उत्पादन कमी झाल्यामुळं
वीस टक्के कमी होत, वीस टक्केच होत आहे
एकरी शेतकऱ्याला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये खर्च येतो आणि त्या कांद्याचा बाजार भाव आज पंधरा सोळा दहा बारा रुपये मिळाल्यानंतर तो कांदा लॉसमध्ये जातो.
खर्च येतोय,
दहा वीस हजारांनी प्रत्येक एकरी माणूस शेतकरी अडचणीत येतो.
नाही अडचणीत मध्ये येतोय.
अशा प्रकारची परिस्थिती कांद्याच्या बाबतीत सभापती साहेब या ठिकाणी निर्माण झाली आहे.
ताई, काय परिस्थिती आहे, काय हे सगळ्या
योग्य.
कस काय हा
रुपये देऊन
तीनशे रुपये देऊन सुद्धा
तुम्हाला रोज किती
ते तीन तीनशे रुपये रोज आहे खुरपणीला,
परवडत नाही रोजात.
खुरपणीला
आणि ते आता मागायचे आणि ते पण परवडत नाही आम्हाला, आणि मालाला पण भाव भेटत नाही.
परवडत नाही, मालाला भाव मिळत नाही,
आता कोथिंबीरीची वावरच्या वावर अशी सोडून दिले.
सोडून दिलेत कोथिंबीरीची परिस्थिती. बर
हा, मेथीची सुद्धा सोडून दिले. कांद्याला भाव खाली आले, बटाट्याचे भाव खाली आले.
बर खाली आले.
काय करायचं त्या शेतकऱ्यांनी?
शेत शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा खरा प्रश्न आहे.
मरायचं.
काळे साखर
साखर वाढली, तेल वाढलं, खत वाढली. तीनशे रुपये रोज देऊन मजुरी देऊन सुद्धा हे नाही होत.
आज माझ्यासाठी मीच आहे, मला कोणी नाही आहे जगात पांडुरंगी.
कोणी नाही. बर,
मला दहा रुपये कमावल्याशिवाय मला खाता येत आणि त्यात म्हणजे त्या दहा रुपयामध्ये काय काय करायचं?
खाता येत नाही.
मी दवाखाना बघायचा, धान्य बघायचं, भाजीपाला बघायचा, काय करायचं?
आणि महाराष्ट्रामध्ये
आणि शिवाय आधार नाही कोणाचा मला.
खेड तालुक्यातली बाजार समिती ही फार मोठी बाजार समिती आणि त्या बाजार समितीचे सन्माननीय विजय भाऊ शिंदे या ठिकाणी सभापती आहेत.
ए बाळा, गाडी बघ ना.
बाजार समितीच्या बाबतीमध्ये विजय भाऊंनी बाजार समितीचा चेहरा मोहरा बदलायचं काम या ठिकाणी चालू केले.
बोलू बोलून
स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांची व्यथा ऐकून घेऊन त्याच्यावर मार्ग काढण्याचा प्रयत्न विजय भाऊ शिंदे आज या ठिकाणी करते. चाकण सारख्या ठिकाणी, खेड सारख्या ठिकाणी शेतकऱ्यांना जेवण मिळत नव्हतं, अशा प्रकारची त्या मार्केटमध्ये परिस्थिती असताना चार दिवसापूर्वी भाऊंनी या ठिकाणी चाळीस रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी जेवण केले. साडेआठशे लोक कालच ऐकलं मी, साडेआठशे लोक कालच या ठिकाणी त्या ठिकाणी जेवून गेलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये खेड तालुक्याच्या बाजार समितीमध्ये इतिहास बदलायचं काम खऱ्या अर्थानं असा सभापती होणे नाही अशी सर्वसामान्य जनतेच्या तोंडून ऐकण्यासारखं आहे.
हा म्हणलं मी चालन ते मांडवर आहे इथं गाडी टाक,
इतका सुंदर सभापती आणि या तालुक्याचा ह्या मार्केट कमिटीचा चेहरा मोहरा बदलून टाकण्यासाठी भाऊंनी रात्रंदिवस त्या मार्केटमध्ये काम करायचं ठरवले.
इथं मोर आल्यावर टाका करायला गाडी.
सगळ्या प्रकारच्या सुविधा, मग बैल बाजार असू द्या, कांदा बाजार असू द्या, तरकारी बाजार असू द्या, त्या ठिकाणी स्वतः भाऊ जाऊन उभे राहतात आणि ज्या ज्या अडचणी आहे त्या अडचणी सोडवायचं काम करणारा सभापती पहिल्यांदा त्या मार्केटला अतिशय चांगल्या प्रकारचा मिळाला. सगळ्या स्तरातून, सगळ्या शेतकरी कुटुंबातून भाऊंचं या ठिकाणी स्वागत होते. आजही या ठिकाणी आमच्या रेटवडी गावामध्ये सभापती या ठिकाणी स्वतः बांधावर आले. या महिलांची काय परिस्थिती, कांद्याची काय परिस्थिती जाणून घ्यायचं काम त्यांनी केलं. त्यांना या ठिकाणी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो.
ताईंनी सांगितली ती गोष्ट खरी आहे की रोजंदारी करताना आज तीनशे रुपये रोज पुरत नाही, महागाई एवढी वाढली आहे आणि एका बाजूला कांद्याला भाव त्या ठिकाणी मिळत नाही. आम्ही देखील बाजार समितीच्या वतीनं महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करतोय की कांद्याला जे निर्यात शुल्क आहे ते त्या ठिकाणी हटवलं गेलं तर कांद्याचा भाव त्या ठिकाणी निश्चितपणे वाढणार आहे. एक्सपोर्ट त्या ठिकाणी आपला कांदा झाला तर निश्चितपणे बाजारपेठ त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि हा खेड तालुका कांदा उत्पादकांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे आणि महत्त्वाची बाजारपेठ खेड तालुक्यातली चाकण आणि आपली बाजार समिती आहे. त्यामुळे आज ह्या नेमक्या शेतकऱ्यांच्या बांधावरती काय हे सगळं पाहण्याच्या निमित्तानं आज आपण रेटवडी गावामध्ये आलो. या सगळ्या माता महिला भगिनी आहेत, सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक इथं शेती क्षेत्रामध्ये काम करणारी सगळी माणसं आहेत. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बाजार समितीच्या वतीनं निश्चितपणानं भविष्यामध्ये जे जे शेतकऱ्यांच्यासाठी करता येईल तो करण्याचा प्रामाणिक प्रयत्न सभापती म्हणून मी आणि माझ्या सगळ्या संचालक मंडळाचा त्या ठिकाणी राहील, एवढाच विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.